आईला वावर आहे ना एकदम मस्त तयार झालं, असं पोळीवाणी वावर झालं आता. तर उद्या सकाळी ना पहिले तांबाटे लावून देतो मस्त. आईला आता दोन चार बाय येणार आहे उद्या, मस्त अशा लावून देतो. आईला पाणी भरून देतो. पाय तांबुट्या पिण्याच्या, आहा एकच नंबर. उद्या पहिलं करून घेतो तांबुट्याचं, पण आज आहे ना पहिलं गांग्याच्या बायकोला पाहायला जातो. आईला ती लग्नात आहे ना लय किरकोळ पाहिली होती, पण आता समक्ष पाहतो कशी आहे काय आहे. मी पाहूनच येतो आता, जाणार म्हणजे जाणार. नाकाला शामली रंगाला जावरीन मेंढीचा रंग लई काळा ग. माझ्या देवाला खंडेराया लाग लागलाय भानूचा लळा. माझ्या देवाला खंडेराया लाग लागलाय भानूचा लळा. सामान्याला सोमती येती देवा आंघोळी करावा जाती, देवा आंघोळी करावा जाती. नाकाला शंभरी रंगाला जावरीन मेंढीचा रंग लय काळा ग. माझ्या देवाला खंडेराया लाग लागलाय भानूचा लळा. देव गेले गड जेजुरी जाऊन बसले डोंगरावरी, जाऊन बसले डोंगरावरी. अरे नाकाला शंभरी रंगाला जावरी मेंढीचा रंग लय काळा ग. माझ्या देवाला खंडेराया लाग लागलाय भानूचा लळा. जातो आता आहे ना गांग्याची बायकोच पाहून येतो.
चायला ना आज लय बोर झालो. ते जोडदार यायचे ते बी आहे ना, काय व्हाय ना. तो पिनू भाऊ कुठं होता, तो बी येतो येतो म्हणे, तो काही आहे ना.
राम राम.
राम राम पिनू भाऊ, राम राम.
अहो लय निवांत बसले तुम्ही.
काय करणार करमनात, मग म्हणलं बस चला निवांत इथं.
ना मी आज काय रे निवांत होता?
काय लय बोर झालं रे, म्हणून निवांत बसले इथं. काही करमना बी.
हा का?
ते गंगा जोडी होता, त्याचं झालं लग्न. आता ते कसं झालं, ते काय झालं, मग त्याच्यामुळे आपल्याला चांगलं वाटत नाही जावं तिथं यावं तिथं.
अरे बाबा मग तू एक काम कर.
बोल ना.
मी आता आहे ना वावराला सारे घालून आलो, उद्या मला तांबाट्या लावायच्या.
हा का?
बरोबर का नाही?
हा.
मग मी ना आता गंग्याची बायकोच पाहायला चाललोय.
हा का?
हा चाल ना मग.
नाही नाही, आता ये तू जाऊन, मी पाहिलेली ये, तू ये पाहुणी.
अरे कशी काय?
बरं आहे, दिसायला लय भारी बरं का.
दिसायला हा.
एकदम सुपर आहे. एकदम फटकडीच.
आईला काय चावलं होतं यार.
अशी असं वाटतं माणसं दगे मन वळून जातं असं.
मग आता तोंडाला पाणी आलं.
अरे एक नंबर. तू पाहिलं तू म्हणशील काय आहे?
हा? हम्म.
आयला गंग्या म्हणशील तुला कशी काय बायको भेटली बा, आयला मला भेटा ना तुला भेटली. तू बायको जर पाहिशील ना बोरातली आळाईच.
पाय बरं.
अरे पाहिल्या पाहिल्याच माझा जीव निसता तरमळतो, पण आता काय करणार आहे?
ए ना नाम्या, मी इतक्यात जाऊन येतो.
हा. ये जाऊन ये.
हा?
ये भेटून ये.
येऊ का?
हा ये भेटून ये. या आल्या पिण्याचा का त्या बायको, त्याच्या बायकोवर डोळा आहे का नो या गंगारामच्या? आल्या त्याचं आज सांगितलं तर काय पटकन उठला मागून, मला म्हणला सुद्धा नाही का बा आकम आमकं का फलानं, डायरेक्ट सुटला बा लगेच. आयला भाऊ लय भाऊ अवघड काम आहे.
येत अजून येईना.
यांची कधीची वाट पाहू राहिले, मला तर नुसती झोप येऊ राहिली. कधी येते काय माहित बाई. एक तर आल्याशिवाय असं झोपायला चांगलं वाटत नाही. म्हणशील मा आधी झोपून घेतलं. मला मा बापाच्या घरी होते ना, 8:30 वाजताच झोपून घ्यायची मी. मला लय कस तरी होते बसून बसून.
लाजरना साजरा मुकडा चंद्रवाणी फुलला ग, राजमदन हसतोय कसा ग, जीव माझा हुलला ग. अगं आता कशाला तोंड झाकून घेतीस? आता नवीन नवरी राहिली का? लग्नाला 2-4 दिवस झाले ना आपल्या.
हम्म.
हा मग कशाला तोंड झाकते? तोंड उघड आता. हम्म. मग तुझ्या बापाच्या घरी काय 8, 8:30लाच झोपायचीस काय?
अहो मला आहे ना लय लवकर झोप यायची.
हा का?
हा, लय लवकर झोपायची मी.
नाही, आता झोपायचंच आहे, पण आता मला सांग, हे पै पाहुणे सगळे घरात होते 2-4 दिवस, आता कुठं शिक पै पाहुणे गेले.
हा. हम्म.
हा मग आता तुझं झोपायचा दिवस आहे काही?
बाई जसं लग्न झालं तसं किती पाहुणे हो.
हा मग
तुम्ही असे बोलाय जवळ आले का तुमची किती टिंगल करायची. हं?
आता काय,
तुम्हाला असं जवळ येऊनच दिलं नाही.
बहीण साली माझी मला तुझ्या जवळ येऊन देत नव्हती.
हा ना.
हा मग आता कसे बसे सगळेच काढून दिलेत बघ.
हा, आज गेले सगळे. ताई होत्या त्याही गेल्या, तुमचे मामा ते गेले आणि कलावरे गेल्या.
हा गेले, त्यांना पण दिलं ना पाठवून, बरं झालं उलट.
हा. हम्म.
आता कसं आहे, दोघांमध्ये तिसरा नसावा.
हा.
मी पण तोच दिवस बघत होतो, कधी सगळे जात्यात, म्हणजे आम्ही दोघंच मोकळं झालो.
हा ना.
मग
हम्म.
कसं आहे, आता हनीमून उरकून घेतलं पाहिजे ना.
हम्म?
हनीमून.
हम्म.
हा
मला लय भीती वाटते हो.
कशाची भीती वाटते तुला?
हा.
कशाची भीती वाटते?
म्हणजे कसं ते आई वडिलांच्या इकडं वेगळंच राहतं ना, त्याच्यामुळं आता इकडं थोडंसं नाही का सगळे चेंज झाले ना माणसं बिनसं.
हा काय नाही बरं का, भीती अजिबात मनात वाटून घ्यायची नाही शांता.
हा.
अगं लाजू नको, आता काय लाजायचे दिवस आहेत का आपले सांग?
हो.
हा का तुला अशी मी पळवून आणली का काय केलंय? लग्न लावून चार माणसात घेऊन आलोय ना, मग कशाला लाजते आता तू?
हो.
हा पण मी काय म्हणतोय, दार लावून घेतलंस ना?
हा. अहो दार उघडच आहे.
झालं का तुला तेवढं पण कळायला नाही दार लावून घ्यायचं?
हो.
मी तर इकडचा दरवाजा बंद केलाय.
हा तो केला का?
हा
मग ते जाऊ का लावून घेऊ का?
बस आता काय, आणि कोण येतं इकडं?
अ गंगाराम, लय भारी बात चालल्या रे नव्या नवरी संगत हा.
हा, मग आता काय करायचं?
हं? या.
हायला नेमका टायमातच टपकला येतो.
अरे म्हणजे तुला काही कार्यक्रम करायचा?
नाही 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 काय नाही.
मग मी काय होतो गंगाराम, अरे बसू का आता?
हा हा मग बस ना, ये ना इकडे.
नाही नाही, काल वहिनी शेजारी बसतो ना बाता माझ.
अय, अरे इकडे ये ना, वहिनी शेजारी काय आहे तुझं?
अरे पाव द्या ना पण काय मग.
मग इथनं पण दिसते ना.
अरे तू येऊ कसा ये रे.
नाही इकडे ये. तू इकडे ये पहिला, पहिला इकडे ये.
अरे लई जातो आणि लागला अरे आईला जाऊ दे.
हा
तुला लग्न गेलो पण जाऊ दे रे.
नाही, ती जाऊ दे सगळं खरं, पण तू एवढ्या उशिरा का आला ती मला सांग.
अरे मी थोडं बाहेर होतो 2-4 दिवस ना.
नाही, बाहेर होता, पण आत्ता कशाला आला?
आता असं आलो म्हणलं जाऊ दे आता कामधाम सगळं सोडून दिलं आज.
हा.
पण गंगारामची बायकोच कशी पाहायची वा.
मग पाहिलीस ना?
आईला लई ना बोरातले आलंय पर्या. हं?
कोण आहे हो?
ह्यो मित्र आहे माझा.
हा का?
हा हा.
बरं आहे का वहिनी?
हा, बरं आहे.
हा, बरं करमत का तुम्हाला इकडं?
तसं करमत नाही अजून.
हं.
पण
ती सवय लागेल हळूहळू, तू नको टेन्शन घेऊ.
करमलतच काय नाही वहिनी.
करमल हळूहळू.
नाही करमलं तर मी येत जाईल.
कशाला?
आहे थोडासा तिला बोली बच्चन येते काम बी मावरू लागाया.
हा का?
हा.
अरे, तुझ्या अशा वागण्याने तर माझं पहिलं लग्न मोडलं.
नाही हो, तसं नाही गंगाराम, जाऊ दे का, बोलू दे ना मला, वहिनीशी बोलते. वहिनी.
हा.
तुम्हाला करता येत?
काय?
काय?
ये पोळ्या बिळ्या.
तू बरं का?
स्वयंपाक स्वयंपाक.
ती सगळं करल. तू आता एक काम कर ना, आता बघितलीस ना वहिनीला?
अरे लय भारी.
शांते.
हा.
हे बघ, इथं थांबलो ना आपण तर कोण ना कोणी येतच राहणार आहे.
हा. हा हा.
त्याच्यापेक्षा एक काम करू, माडीवरच्या रूम मध्ये जाऊ, तिथं पंखा बिंखा लाव, दरवाजा बंद करू, कोण माडीत तर येणारच नाही बघ.
हा. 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 वरती जायचं का?
हा, वरतीच जाऊ.
आणि वरती मामा ते आहे ना सासूबाई.
हे मामाला सासूला मी खाली पाठवून देतो, तू कशाला काळजी करते?
हा हा.
हा, तू चल, आज आहे ना मला खरंच राहत नाही काय नाही, तू उठ बरं पहिले.
काय होतंय तुम्हाला?
हा, नाही तू चल तर, मला आज हनीमून केल्याशिवाय मला जुळणारच नाही.
हा का?
हा, उठ उठ लवकर, पहिले माडीवर जाऊ. हा, मी बाबाला नाही नाही ना सरळ खाली पाठवून देतो.
हा.
हा चल, ती येतील आणि इथं झोपतील, आपण वरती जाऊ. चाल ना पुढं मग आता पटपट.